सध्या राज्यामध्ये राजकीय वातावरण फार गरमागरमीचं आहे. यातच देवेंद्र फडणवीस आणि Eknath shinde यांच्यामध्ये सध्या बोलाबाली होत नाही, तर दुसरीकडे जो तो आपल्या पक्षाची बाजू घेत या ठिकाणी प्रचार जोरदार सुरुवात केलेली आहे. एकमेकांमध्ये या ठिकाणी कुरघोडीचं राजकारण सुरू आहे. एकीकडे Eknath shinde भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जाऊन प्रचार करतायत, तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षाचे नेते हे Eknath shinde यांची जागा कसे कमी होतील याच्यासाठी प्रचार करतायत. तर याच ठिकाणी Eknath shinde यांच्याच बालेकिल्ल्यातील मात्र भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्राचे रवींद्र चव्हाण यांनी कोकणामध्ये तळ ठोकून बसलेले आहेत. त्या ठिकाणी राणे विरुद्ध राणे असा जोरदार सामना रंगत आहेत. तर एकीकडे या ठिकाणी उदय सामंत देवेंद्र फडणवीस यांचे जवळचे झालेत अशी ही चर्चा रंगू लागलेली आहे. यातच एकनाथ शिंदेंची डोकेदुखी ठाण्यातच त्यांच्याच बालेकिल्ल्यात भारतीय जनता पक्षाने वाढवून ठेवलेली आहे आणि याचीच तक्रार करण्यासाठी थेट दिल्ली दरबार गाठला आणि या दिल्ली दरबारातून मात्र देवेंद्र फडणवीस यांचीच बाजू भक्कमपणे पुन्हा एकदा दिसून आलेली आहे. Eknath shinde आणि अमित शाह यांच्यामध्ये तब्बल 50 मिनिट चर्चा झाली. मात्र या चर्चेचं स्वरूप बघता आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या विरुद्ध एकनाथ शिंदेंनी चालू केलेली या ठिकाणी प्रखर भूमिका, भारतीय जनता पक्षासोबत झालेली युती आणि कुठे झालेली कटुता या सगळ्या गोष्टीचा विचार करता पुन्हा एकदा ठाण्यातच एकनाथ शिंदेंना घेरण्याचं काम या ठिकाणी भारतीय जनता पक्षाकडून होऊ लागलेलं आहे. या ठिकाणी नरेश म्हस्के ठाण्याचे खासदार Eknath shinde यांचे जवळचे विश्वासू मानले जातात. ठाण्याचे माजी महापौर यांनी एक वक्तव्य केलं आणि ते वक्तव्याची चर्चा जोरदार रंगू लागलेत. आपल्याला या ठिकाणी ठाण्यामधून Eknath shinde साहेबांना 100 नगरसेवकांचं गिफ्ट द्यायचं आहे, म्हणजे या ठिकाणी जवळपास एक हाती सत्ता आपल्याला आणायची आहे हा त्यांचा उद्देश होता. आणि यावरूनच पुन्हा एकदा ठाण्यामधून एकनाथ शिंदे विरुद्ध भारतीय जनता पक्ष रवींद्र चव्हाण या वादाला सुरुवात झालेली आहे. तर दुसरीकडे रवींद्र चव्हाण यांनीही एक अतिशय महत्त्वाचं वक्तव्य केलेलं आहे. रवींद्र चव्हाण यांनी फोडाफोडीचं राजकारण करत असताना श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघातील जवळचे उमेदवार पदाधिकारी यांना पक्षप्रवेश दिल्यानंतर कल्याण, डोंबिवली, ठाणे, मीरा भाईंदर, पालघर या ठिकाणच्या पक्षप्रवेशामुळे Eknath shinde फार नाराज झाले आणि त्याच छोट्या गोष्टीसाठी दिल्ली दरबारी गेले. आज जरी छोटी वाटत असेल गोष्ट, मात्र भारतीय जनता पक्ष पुढच्या 5 वर्षाची तयारी करतोय हे आता Eknath shinde यांच्या जवळजवळ लक्षात आलेलं आहे. चिरंजीव श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघावरती भाजपचा डोळा याही वेळ होता आणि आता पुढे आहे, म्हणूनच त्यांच्याच मतदारसंघातील त्यांचेच पदाधिकारी फोडायचं काम रवींद्र चव्हाण यांनी जोरदार सुरू केलेलं आहे. आणि यातूनच आता रवींद्र चव्हाण यांनी एक अतिशय महत्त्वाचं वक्तव्य केलेलं आहे, ते म्हणजेच जो कमळावरती उभा राहील फक्त त्यालाच काम करायचं आणि त्यालाच निवडून आणायचं. यावरून मित्रांनो ठाण्यामध्ये नेमकं चाललंय काय हे पुन्हा एकदा उघड होत आहे.
एकनाथ शिंदेचे उमेदवार पाडायचे आणि कमळाचे या ठिकाणी उमेदवार निवडून आणायचे. त्यामुळे पुन्हा एकदा ठाण्याचा महापौर, मुंबईचा महापौर हा भाजपचाच होणार यासाठी भाजप प्रयत्न करत आहे. तर दुसरीकडे एकनाथ शिंदेंच्या सहकार्यांना मात्र आता ठाकरेंची सेना सोडून आणि भाजपसोबत जाऊन पश्चातापाची वेळ आलेली ही समोरासमोर दिसून येऊ लागलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा राजकारण कोणत्या स्तराला जातं हे बघावं लागेल. ठाकरेंना सोडून शिंदे गट या ठिकाणी कमजोर होतोय, भाजप पुढे नतमस्तक होतोय का? कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.